या व्हिडिओमध्ये आपण काही कंजंक्शन बघणार आहोत. कंजंक्शन म्हणजे दोन वाक्यांना एकत्र आणणारा किंवा दोन गोष्टींना एकत्र आणणारा शब्द. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओचा तिसरा पार्ट आहे. याच्या आधी मी दोन भाग बनवले, ते सुद्धा नक्की बघा. चॅनलवर नवीनच असाल किंवा व्हिडिओ पाहत आला असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बरेच जण व्हिडिओ तर पाहतात पण सबस्क्राईब करत नाहीत, तर प्लीज सबस्क्राईब करा. तर पहिलं कंजंक्शन आहे otherwise किंवा or else. याचा अर्थ होतो नाहीतर. मला मेहनतीने अभ्यास करण्याची गरज आहे, नाहीतर मी परीक्षेत नापास होईन. मला मेहनतीने अभ्यास करण्याची गरज आहे. I need to study hard, नाहीतर otherwise I would fail in exam. त्याला बरोबर पत्ता सांग, नाहीतर तो उशिरा पोचेल. Tell him correct address or else he will reach late. त्यांच्याकडे जाऊ नको, नाहीतर त्या तुला काहीतरी काम देतील. Don't go to her, otherwise she will give you some task. Otherwise she will give you some task. तिन्ही वाक्यांमध्ये किंवा कुठल्याही वाक्यामध्ये तुम्ही दोन्हीपैकी कुठलाही कंजंक्शन वापरू शकता. त्यानंतर आहे लेस्ट आणि should. याचा अर्थ असा होतो की असं होऊ नये की, म्हणजे उदाहरणार्थ लवकर निघा नाहीतर बस निघून जाईल. हेच वाक्य आपण असं म्हणू शकतो की लवकर निघा, असं होऊ नये की बस निघून जाईल. तिथे जाऊ नकोस, असं होऊ नये की तुझा अपमान होईल. Don't go there lest he should insult you. मी नियमितपणे अभ्यास करेन, असं होऊ नये की मी नापास होईन. I will study regularly lest I should fail in exam. मला तिथे यायलाच लागेल, नाहीतर असं होऊ नये की ते काहीतरी चुकीचं काम करून ठेवतील. I must come there lest they should do wrong. तर या वाक्यांमध्ये नंतर जो येणार वाक्य असतं त्यामध्ये तुम्ही बघू शकता की शूडचा वापर केलेला आहे. लेस्टच्या वाक्यांमध्ये नंतर येणाऱ्या वाक्यात शूडचाच वापर करायचा, हे लक्षात ठेवा. शूडचाच वापर केला जातो. त्यानंतर आहे so that. याचा अर्थ होतो म्हणजे. तू शिकून घे म्हणजे तू हे स्वतः करू शकतोस. Learn it so that you can do it your own. त्याला सोप्या पद्धतीने शिकव म्हणजे त्याला अभ्यासाची गंमत येईल. Teach him in easy way so that he can enjoy studying. हे कर म्हणजे तुला नवीन गोष्टी शिकायला मिळतील.
Do it so that you will get to learn new things. त्यानंतर आहे provided, but only when किंवा but only if. याचा अर्थ होतो पण तेव्हाच जेव्हा. आपण इथे समोरच्या व्यक्तीला अट घालत असतो, म्हणजे तू आलास तरच मी येईन किंवा मी तेव्हाच येईन जेव्हा तू येशील. तर वाक्य बघा, मी येईन पण तेव्हाच जेव्हा अशोक आपल्यासोबत येणार नाही. I will come with you provided Ashok does not come with us. आता यामध्ये वाक्याचा दुसरा भाग बघा, जो provided सोबत येतोय. आता यामध्ये दुसरं वाक्य जर बघितलं जेव्हा नंतरचं, तर अशोक आपल्यासोबत येणार नाही असं आहे. ते भविष्य काळात लिहिलं जात नाही, तर ते साध्या वर्तमान काळात लिहिलं जातं. म्हणजे इंग्रजीत ते वाक्य जेव्हा आपण बोलतो तेव्हा आपण तिथे साध्या वर्तमान काळाचा वापर करायचा. I will come with you म्हणजे मी तुझ्यासोबत येईन, provided पण तेव्हाच जेव्हा Ashok does not come with us, Ashok आपल्यासोबत येणार नाही. I will come with you but only when Ashok does not come with us. प्रोव्हाइडेडच्या जागी but only when. I will come with you but only if Ashok does not come with us. तर तुम्ही तिन्हीपैकी कोणतंही कंजंक्शन घेऊ शकता. आपण अजून काही वाक्य बघूया. मी तुला पुस्तक देईन पण तेव्हाच जेव्हा तू ते मला परत करायची खात्री देशील. I will give you book but only when you promise me to return it. मी तुझ्यासोबत येऊ शकतो पण तेव्हाच जेव्हा तू कार चालवशील. म्हणजे मी कार चालवणार नाही, तू कार चालवणार असशील तरच मी तुझ्यासोबत येतो. I can come with you but only if you drive a car. त्यानंतरचं आहे while. व्हाईलचा अर्थ होतो करताना, म्हणजे एखादी गोष्ट, एखादी कृती करताना. जसं वाक्य आहे, वाहन चालवताना फोन वापरू नका. Don't use phone while driving किंवा while driving don't use mobile phone. मी अभ्यास करताना टीव्ही बघत नाही. I don't watch TV while studying. तो सांगताना रडत होता. He was crying while telling. त्यानंतर आहे where as किंवा while. व्हाईलचा एक उपयोग आत्ताच आपण बघितला, तर त्याचा दुसरा उपयोग कसा केला जातो ते पहा. आपण मराठी वाक्य पाहूया. वाक्याचा अर्थ नीट समजून घ्या. कल्पना करा की ते वाक्य केव्हा किंवा कोणत्या परिस्थितीत बोललं गेलं असेल. फक्त व्हाईलच्या बाबतीतच नाही तर इतर वेळी सुद्धा इंग्रजीचा अभ्यास करताना सुद्धा ते वाक्य कोणत्या परिस्थितीत कशा प्रकारे बोललं गेलं असेल याचा अंदाज लावण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आता माझ्याकडे 100 रुपये आहेत पण तुझ्याकडे फक्त 50 रुपये आहेत. I have 100 rupees whereas you have 50 only.
राकेश उंच आहे तर राजू बुटका आहे, किंवा राकेश उंच आहे तेच राजू बुटका आहे. Rakesh is tall whereas Raju is dwarf. तो 30 वर्षाचा आहे तर त्याची पत्नी 20 वर्षाची आहे. He is 30 years old while his wife is 20 years old. तुम्ही while किंवा where as काहीही वापरू शकता. त्यानंतर आहे येट किंवा as yet, म्हणजे याचा अर्थ होतो अजूनही किंवा आतापर्यंत. याचा वापर फक्त नकारार्थी वाक्यामध्ये केला जातो. त्याने अजूनही गृहपाठ पूर्ण केला नाहीये. He has not completed the homework yet किंवा as yet. मी माझं काम अजूनही संपवलं नाहीये. I have finished my work yet किंवा as yet. रोहितने तो चित्रपट आतापर्यंत बघितला नाहीये, म्हणजे रोहितने तो चित्रपट अजूनपर्यंत बघितलाच नाहीये. Rohit has not watched that movie yet किंवा Rohit has not watched that movie as yet. Till now, by now किंवा so far याचा सुद्धा वापर अजूनही किंवा आतापर्यंत, जसा आपण येट आणि ॲज येटचा वापर बघितला तसा याचा सुद्धा वापर अजूनही आणि आतापर्यंत या अर्थानेच केला जातो. पण याचा वापर निगेटिव्ह किंवा पॉझिटिव्ह म्हणजेच अफर्मेटिव्ह वाक्यात सुद्धा याचा वापर केला जातो. जसं की त्याने अजूनही गृहपाठ पूर्ण केला नाहीये. He has not completed the homework by now. मी माझं काम अजूनही संपवलं नाहीये. I have not finished my work so far. आता ही वाक्य निगेटिव्ह आहेत, या वाक्यात नॉट आहे. आपण यात येट किंवा ॲज येट सुद्धा वापरू शकतो. मी अजूनही अभ्यास करत आहे. आता हे वाक्य पॉझिटिव्ह आहे, यामध्ये आपण येट आणि ॲज येटचा वापर करू शकत नाही, पण टिल now, bye नाव किंवा सो फार याच्यापैकी एखाद्याचा वापर करू शकतो. I am studying till now म्हणजे मी अजूनपर्यंत अभ्यास करत आहे. आता बघूया अंटील अनलेस म्हणजे जोपर्यंत नाही आणि टिल the time म्हणजे जोपर्यंत. एकाच फ्रेममध्ये आपण ह्याला समजून घेऊया की ह्याच्यामध्ये फरक काय आहे. आता अंटील आणि अनलेस, तर हे दोन शब्द नकारार्थी आहेत, म्हणजे हे दोन कंजंक्शन हे नकारार्थी आहेत आणि तेही आधीपासूनच, म्हणजे त्याला नॉटची गरज नाही आहे, ते आधीपासूनच नकारार्थी आहे. म्हणजे आपण म्हणतो ना की हेल्दी आणि अनहेल्दी, अन शब्द लावल्यावर जसा हेल्दीचा अर्थ बदलतो तसाच अंटील किंवा अनलेसच्या बाबतीत अर्थ बदलतो. आणि टिल the time यामध्ये नकारार्थी अर्थ नाही, त्याचा अर्थ होतो जोपर्यंत. अंटील अनलेसचा अर्थ होतो जोपर्यंत नाही आणि टिल the time याचा अर्थ होतो जोपर्यंत. याचा अर्थ सुद्धा जर आपल्याला जोपर्यंत नाही असा करायचा असेल तर तिथे आपल्याला नॉटची गरज पडेल. तर ही कंजंक्शन्स फक्त निगेटिव्ह वाक्यामध्येच वापरली जातात.
जोपर्यंत मी येत नाही तू तिथे जाऊ नकोस. Until I come you don't go there. आता तू तिथे जाऊ नकोस म्हणजे you don't go there. पण अंटील I कम, जोपर्यंत मी येत नाही, ह्याच्यामध्ये नॉट नाही आहे, कारण अंटीलमध्येच तो नॉटचा अर्थ समावलेला आहे किंवा अंटील असल्यामुळे आपण तिथे नॉटची गरज नाही आहे. तसंच अनलेसच्या बाबतीत सुद्धा unless I come you don't go there. पण टिल आणि टिल the time जर वापरायचं असेल तर till I don't come, till I don't come you don't go there. Till the time I don't come you don't go there. तर हा फरक तुम्हाला समजला असेल असं मला वाटतं. ही वाक्य आपण वेगळ्या पद्धतीने सुद्धा लिहू शकतो. म्हणजे आपण सुरुवात अंटीलने केली आहे, हे वाक्य आपण you don't go there until I come असं सुद्धा म्हणू शकतो. अनलेसच्या बाबतीत सुद्धा आपण असं म्हणू शकतो की you don't go there unless I come. टिलच्या बाबतीत सुद्धा आणि टिल the टाईमच्या बाबतीत सुद्धा. तर हा होता प्रेझेंट टेन्समधला भाग. तर आपण आता भूतकाळी वाक्य बघूया. जोपर्यंत त्याने विचारलं नाही आम्ही काही सांगितलं नाही. Until he asked we didn't tell anything. Unless he asked we didn't tell anything. Till he did not ask. आता आपण इथे नॉटचा वापर केलाय. Till he did not ask we didn't tell anything. Till the time he did not ask we didn't tell anything. आता बघूया की भविष्यकाळामध्ये काय होतं. जोपर्यंत मी सांगणार नाही तोपर्यंत कुणीही हलणार नाही किंवा आपली जागा सोडणार नाही. Until I order nobody will move. आता अंटील, अनलेस, टिल किंवा टिल the time सोबत जर भविष्यकाळातलं वाक्य असेल तर आपण ते सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये कन्वर्ट करतो. म्हणजे मराठी आणि इंग्रजीची तुलना केली तर इथे असं नाही होत की अंटील I will order, तर अंटील I order साधा वर्तमान काळ होतो इथे. Until I order nobody will move. Unless I order nobody will move. Till I don't order nobody will move. Till the time I don't order nobody will move. तर भविष्यकाळ आपण सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये कन्वर्ट करतो. म्हणजे मराठीत भविष्यकाळ असला तरी इंग्रजीमध्ये लिहिताना आपण सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये लिहितो. जेव्हा तुम्ही इंग्रजी शिकत असाल आणि अशा काही गोष्टी येतात तेव्हा त्याला प्रत्येक वेळी मराठीशी तुलना करू नका. इंग्रजी मराठीला बाजूला ठेवून वाचा, म्हणजे मराठीत कसं होईल याचा विचार करू नका. इथे मी फक्त शिकवण्यासाठी मराठी वाक्य दिले आहेत, पण प्रत्यक्ष बोलताना आपल्याला डायरेक्टच बोलायचं असतं. आपण तिथे मराठीत कसं होईल व नंतर इंग्रजीत कसं होईल याचा विचार करत नाही. इंग्रजी भाषा ही स्वतंत्रपणे समजून घ्या, त्याची मराठीशी तुलना करू नका. मराठीशी जर तुलना केली तर तुमचं कन्फ्युजन वाढणार.
आता बघूया by the time. By the time म्हणजे जोपर्यंत. एखादी क्रिया होण्याआधी म्हणजे एखादी क्रिया पूर्ण होण्याआधी दुसरी क्रिया चालू झाली असते. म्हणजे जोपर्यंत तो आला तोपर्यंत मी निघून गेलो होतो. म्हणजे तो येत होता, जोपर्यंत तो आला तोपर्यंत मी निघून गेलो होतो. By the time he came I had left. जोपर्यंत तू तो व्हिडिओ पाहशील तोपर्यंत मी चालण्यासाठी जात असेन, म्हणजेच वॉकसाठी जात असेन. म्हणजे तू तो व्हिडिओ पाहत असशील आणि त्याच दरम्यान मी चालण्यासाठी गेलेलो असेन. By the time you watch that video, by the time you watch that video I will be going for walk. आता हे as long as, while, till आणि टिल the time म्हणजे जोपर्यंत. इथं जर तुम्ही बघितलं तर व्हाईलचा हा तिसरा उपयोग आहे. ह्याच्या आधी आपण व्हाईलचे दोन उपयोग बघितलेत, हा व्हाईलचा तिसरा उपयोग आहे. एखादी क्रिया घडण्यास लागणाऱ्या वेळेमध्ये, म्हणजे एखादी क्रिया घडायला वेळ लागतोय, जर 5 मिनिटं लागतायत तर त्या 5 मिनिटात दुसरी घटना पूर्ण झालेली असेल किंवा पूर्ण केलेली असेल. जसं की जोपर्यंत तू इथे आहेस तोपर्यंत मी पण थांबेन, म्हणजे तू आहेस, जितका वेळ तू आहेस तोपर्यंत मी पण थांबेन. As long as you are here, as long as you are here, I will also stay, I will also stay. जोपर्यंत तुम्ही माझ्यासोबत आहात मी कुणाला घाबरणार नाही. While you are with me I will not be afraid of anyone. तर व्हिडिओ इथे संपलाय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि प्रॅक्टिस करा. आणि तुम्ही व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करत नाही तर यार सबस्क्राईब करा.